एकादशी आणि दुप्पट खाशी असं म्हटलं तर उपास धरणाऱ्यांना खूप राग येतो. पण मंडळी, बघा ना की उपवासाच्या दिवशी साबुदाणा दिन भर यही है खाना असं म्हणत साबुदाण्याचे कितीतरी प्रकार बनवले जातात. पण तुम्हाला माहिती आहे का हा साबुदाणा नेमका कसा तयार होतो? चला तर मग जाणून घेऊयात. साबुदाणा हा कसावा नावाच्या एका मुळापासून तयार केला जातो. हे कंद रताळ्यासारखे दिसतात आणि हे पीक तयार झालं की त्याची मुळं कारखान्यात पाठवली जातात. तिथं त्यांना स्वच्छ केल्यानंतर त्याचा जो वेडावाकडा आकार असतो तो नीट पद्धतशीरपणे कापला जातो. त्यानंतर हे कंद सोलून कुस्करले जातात आणि त्यातले धागे बाजूला काढले जातात. नंतर कंदांपासून रस काढून तो पाण्यात मिसळून त्यातला अशुद्धी दूर करण्याची प्रक्रिया केली जाते. त्यासाठी तो एका मोठ्या टाक्यांमध्ये ठेवला जातो, जेणेकरून त्यातला स्टार्च वेगळा होईल. त्यानंतर पांढरा लगदा मिळवण्यासाठी त्यातलं पाणी देखील काढून टाकलं जातं. या पांढऱ्या पल्पला नंतर रोलर्समधून प्रोसेस केल्यावर त्याला मोत्यासारखा आकार दिला जातो. नंतर हे दाणे तव्यावर भाजले जातात आणि उन्हामध्ये सुकवले जातात, जेणेकरून त्यातलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. त्यात थोडासा जरी ओलावा राहिला ना तर ते लवकर खराब होतात. मग या साबुदाण्यांना पॉलिश करून पॅक केलं जातं. तर असा खूप मेहनतीचा हा मोतीसारखा दिसणारा साबुदाणा तयार होतो. तर साबुदाणा तयार होण्याची प्रोसेस तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उपवास करणाऱ्यांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.